जनतेच्या नेतृत्वाचा शिरपूर तालुक्यातील शेमल्या येथील वीर जवान दिनेश दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास शोकाकुल वातावरणात लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले देशसेवा बजावताना वीर मरण आलेल्या दिनेशच्या अंत्ययात्रेत हजारोंचा जनसमुदाय सहभागी झाला होता पोलीस व लष्कराच्या जवानांकडून हवेत बंदुकीच्या मानवंदना देण्यात आली तालुक्यातील येथील रहिवासी दिनेश पावरा देशसेवा मोठी अग्निवीर म्हणून सामील झाला होता जवान दिनेश पावरा याला लष्कराच्या बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन मध्ये कार्यरत असताना लडाख रस्त्याच्या कामात सुरुंगाच्या स्फोटात सात सप्टेंबर रोजी दुपारी वीर मरण आले होते घटनेची माहिती मिळताच तालुक्यात शोककळा पसरली होती दरम्यान लडाख येथून पार्थिव मंगळवार नऊ सप्टेंबर रोजी सकाळी आल्यानंतर पळानेर भव्य मिरवणूक काढण्यात आली संपूर्ण गावातील आणि अंत्यविधीच्या ठिकाणापर्यंतच्या रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढण्यात आली होती यावेळी धनिक क्षेपकावर देशभक्तीपर गाणी लावली होती तर भारत माता की जय वीर जवान दिनेश अमर रहे अशा घोषणा दिल्या जात होत्या शेंबल्या गावच्या या लाडक्या सुपुत्राला अखेरचा निरोप देण्यासाठी तालुक्यातील विविध विभागाच्या अधिकाऱ्यांसह राजकीय पदाधिकारी आणि नागरिक महिला युवक युवती मोठ्या संख्येनं अंत्ययात्रेत सहभागी झाले होते